तर बघा, हा दिव्य असा ग्रंथ ज्याच्या वाचनाने खूप सारे फायदे आपल्या आयुष्यात होतात. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. तर बघा, दुर्गा सप्तशती अध्याय ग्रंथामध्ये चौ तेरा अध्याय आहेत आणि ह्या तेरा अध्यायांमध्ये आपण या पाठाचं जर वाचन केलं तर आपल्याला कोणकोणते फायदे होतील आपल्या जीवनामध्ये तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. आणि त्यामधले जे विविध stotra मंत्र आहे त्याचा सुद्धा आपण किती फायदे आपल्या आयुष्यामध्ये आहे ते सुद्धा बघणार आहोत. तर बघा, दुर्गा सप्तशती वाचनाचे खूप सारे फायदे आहेत. प्रथम अध्याय प्रथम अध्याय जो आहे मधु कैटभवध. तर पापमोचन, सर्व संकटांपासून मुक्ती, शुद्धीकरण आणि आध्यात्मिक उन्नती. द्वितीय अध्याय महिषासुरवध आरंभ. त्याचा फायदा आपल्याला असा होतो का शत्रुनाश, पराक्रम व साहस वृद्धी, वादविवाद आणि न्यायालयीन प्रकरणांमध्ये प्रकरणांमध्ये विजय. तिसरा अध्याय असतो महिषासुरवध समाप्त. त्याचा फायदा आपल्याला होतो आरोग्य सुधारणा, आत्मविश्वास व शौर्यवाढ, भयनाश होतो. चौथा अध्याय आहे देवतांचे देवी स्तवन. सर्व मनोकामना पूर्ती, दारिद्र्य नाश, समृद्धी प्राप्तीसाठी. पंचम अध्याय आहे देवींनी वरदान दिले. संकटमुक्ती, इच्छापूर्ती, गृह शांती आणि संतती प्राप्ती. षष्ठ अध्याय आहे द्रुमलोचन वध. दारिद्र्य आणि ऋणमुक्ती, कर्जफेडीचे मार्ग, वित्तीय स्थिरता. सातवा अध्याय आहे सप्तम अध्याय चंडमुंड वध. शत्रूंचा नाश, मोठ्या अडचणींवर विजय, आत्मसंरक्षण आणि राजयोग प्राप्ती. अष्टम अध्याय अष्टम अध्याय आहे रक्तबीजवध. तर फायदा असा आहे दुष्ट शक्तीवर विजय, मानसिक शांती, नकारात्मक ऊर्जा नष्ट. नऊ नवम अध्याय आहे शंभूवध. कार्यसिद्धी, सौभाग्य वृद्धी, वैवाहिक समस्या निवारण. त्याचप्रमाणे दशम अध्याय निशुंभवध. फायदा आहे सर्व प्रकारच्या विघ्नांचा नाश, यशप्राप्ती, शक्तिवाढ. एकादश अध्याय देवींनी वरदान दिले. संपूर्ण कुटुंबाचे रक्षण, देवी कृपा, समृद्धी आणि सौभाग्य. द्वादश अध्याय आहे फलश्रुती याची आहे इच्छित लाभ प्राप्ती, सौख्य, समृद्धी, मानसिक समाधान. त्रयोदश अध्याय राजा सुरत व वैश्य यांचे देव भजन व वरप्राप्ती. ह्याचा फायदा असा होतो राज्य, सत्ता, ऐश, ऐश्वर्य आणि नेतृ नेतृत्व गुण अशी वृद्धी. तर बघा, दुर्गा सप्तशती पठणाने मनोवांछित फल आपल्याला मिळत असतं. विशेष ज्या वेळेस आपण नवरात्रीत मंगळवारी आणि अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला मी तुम्हाला सांगितलेले हे सर्व तेरा अध्यायांचे फळ तुम्हाला अगदी मिळत असते. आणि बघितलं ना, तितकाच प्रभावी आणि दिव्य असा हा दुर्गा सप्तशती ग्रंथ जो की आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये उपलब्ध असतो आणि त्याचे आपण दररोज छान असे वाचन करत असतो. आता बघा, ह्याच अध्यायामध्ये जे जे stotra आहे त्यांचं काय असं महत्व आहे. तर ओळख देवींच्या विविध स्तोत्रांची.
तर रात्री सुक्तम या स्तोत्राचा पाठ रोज संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणांचा आळस, नैराश्य दूर करते व दुष्ट शत्रूंचा नाश होतो. दिव्या कवचम सर्व देव कवचात श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अध्येय कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटांचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दिव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रमचा पाठ करणे फार जास्त महत्त्वाचं असतं. तिसरा आहे भगवती किलकम स्तोत्रम. या स्तोत्राचा नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणारे आहे. कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करायचं असतं आपल्याला. चौथा आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी आणि तितकेच दिव्य सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. याचे रोज तुम्ही नऊ वेळा वाचन केल्यास एक सप्तशती पाठ केल्याचे फळ तुम्हाला मिळत असते. कनकधारा स्तोत्र हे आद्य शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेलं आहे. हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्त, लक्ष्मी व सदैव भाग्यलक्ष्मी प्राप्त होते. देवी अथर्वशीर्ष या अश्विन महिन्यातील नवरात्र उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. ह्याच्याशिवाय सप्तशतीचा पाठ फलदायी मात्र ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी अवश्य म्हणावे. या देव्या अथर्वशीर्षाचे एक वार पठण केले तर पूर्वीच्या बारा तासात जाणता अजाणता केलेल्या पापांसातून पापातून आपण मुक्त होतो किंवा आपल्या पापांचा नाश होतो. रोज दहा वेळा हे म्हटले तर संकटांपासून सुटका होते. हे स्तोत्र जर एकशे आठ वेळा म्हटले तर त्याचे पुनर्क्षय होते. त्रिपुर सुंदरी स्तोत्र सातवा आहे. रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून दिवा लावून छान व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता ऐहिक सुखाची व मनशांती प्राप्त होते, जिची की आपल्याला प्रत्येक मनुष्याला गरज आहे. महाल आठवा आहे महालक्ष्मी कवच. या अष्टचका अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते. तसेच हे अष्टक रोज दोन वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो. त्रिकाळ पठण केले तर महाशत्रू सुद्धा नाश होतात. तर बघितलं तुम्ही, याचं सुद्धा तितकंच सुंदर आणि दिव्य असं महत्व आहे. तर आता आपण नवरात्रीमध्ये नऊ संख्या आणि नवरात्र आणि नवरात्र आध्यात्मिक संबंध बघणार आहोत. प्रत्येक हिच्यामध्ये नऊच का असते? तर बघा, नवरात्रीच्या घटाभोवती पसरलेल्या मातीत पेरली जाणारे नऊ धान्य साळ, गहू, ज्वारी, बाजरी, मका, मूग, हरभरा, जवस, मटकी. दुर्गा मातेचे नऊ अवतार शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. दुर्गा देवीची नऊ नावं अंबा, चामुंडा, अष्टमुखी, भुवनेश्वरी, ललिता, महाकाली, जगदंबा, नारायणी, रेणुका. महाराष्ट्रातील देवी मातेचे प्रसिद्ध नऊ देवस्थान.
वज्रेश्वरी म्हणजे वसई, महालक्ष्मी डहाणू, महाकाली अडिवेवरी, सप्तशृंगी वणी, रेणुकादेवी माहूर, महालक्ष्मी कोल्हापूर, तुळजाभवानी तुळजापूर, योगिनी माता अंबेजोगाई, श्री एकविरा देवी कार्ला. नवरात्रीचे नऊ रंग लाल, पिवळा, लाल, निळा, पिवळा, हिरवा, राखाडी, भगवा किंवा केशरी, पांढरा, गुलाबी आणि जांभळा. नवरात्रीच्या नऊ समिधा रुई, अशाल, खदीर, अपामार्ग, पिंपळ, औदुंबर, शमी, दुर्वाकुश. नवरात्रीची नऊ रत्ने माणिक, मोती, प्रवाळ, पाचू, पुष्कराज, हिरा, नीलमणी, गोमेद, वैडूर्य, पीतवर्ण आणि मणी. नऊ प्रकारची दान अन्नदान, धनदान, भूदान, ज्ञानदान, अवयवदान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान आणि देहदान. नवविध भक्तांचे नऊ प्रकार श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन, पादसेवन, वंदन, सख्य, दास्य, आत्मनिवेदन. प्रसिद्ध नऊ नाग शेष, वासुकी, ततक्ष, तक्षक, शंखपाल, कालिया, कार्टोट कारकोटक, पद्य, अनंत, पद्मनाभ. समस्त मानव जातीला सामावून घेणाऱ्या या पृथ्वीचे नऊ खंड भरतखंड पूर्व, केतुमालखंड पश्चिम, रम्यखंड दक्षिण, विविधमालखंड उत्तर, वृत्तखंड आग्नेय, देव्यमालखंड नेतृत्व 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 नैऋत्य, हरिखंड वायव्य, हर्णखंड ईशान्य, सुवर्णखंड मध्य. मानवी देहांतर्गत असलेले नऊ कोश अंतर्मय, शब्दमय, प्राणमय, आनंदमय, मनोमय, प्रकाशमय, ज्ञानमय, आकाशमय, विज्ञानमय. मानवी मनाचे नऊ गुणधर्म धैर्य, सामर्थ्य, भ्रांती, कल्पना, वैराग्यवादी, सदिचार, रागद्वेषादी, अतिविचार, क्षमा, स्मरण आणि चांचल्य. मानवी शरीराच्या नऊ अवस्था मातेच्या उदरातील निषेक रूपावस्था, गर्भावस्था, जन्म, बाल्य, कौमार्य, तारुण्य, प्रौढत्य आणि वृद्धत्व. तर बघा, तुम्हाला इतक्या सुंदर सुंदर स्तोत्रांची, ह्या देवीच्या छान अशा स्तोत्रांची मी माहिती करून दिलेली आहे. तर बघा, आपण दुःखे भोगतो याचे कारण आपल्या आपण या जग जगात जन्म घेतलेला आहे. आपल्याला अनेक प्रकारची दुःखे जीवनात मात्र भोगावीच लागतात. उदाहरणार्थ कोणी आपलं ऐकलं नाही, मनाप्रमाणे घडलं नाही आपल्या, तर आपल्याला दुःख होते. शरीराला जर एखादा आजार झाला, रोग झाला, काही इजा इजा होत असली शरीरात तर आपल्याला दुःख होते. आपला काही तोटा झाला तर आपल्याला दुःख होते. कोणी जवळचे मृत्यू पावले तर आपल्याला दुःख होते. कोणी अपमान केला तर त्याचं सुद्धा मनाला दुःख होतं. समर्थ रामदासांनी श्री दासबोधमध्ये शास्त्रांनी सांगितलेले तीन प्रकारचे ताप, अतिभौतिक, अतिदैविक व आध्यात्मिक, या दुःखांचे तीन प्रकारमध्ये वर्गीकरण करतात. सोप्या शब्दात सांगायचे झाले की दुःखे का भोगावी लागतात ह्या प्रश्नाचे उत्तर एकच आहे की शरीर धारणा झाल्याने व शरीर का मिळाले तर जन्म घेतला म्हणून. आणि जन्म का आला याचे कारण तुकाराम महाराज अभंगामध्ये सांगतात का दुसऱ्या चरणामध्ये देहात महाराज म्हणतात की पापे अथवा पुण्यकर्मे केल्यामुळे जीवनात्म्याला जन्म येतो. आपण पाहतोच की पृथ्वी तलावावर अनंत प्रकारचे पाप प्राण्यांचे प्रकार आहेत. आपल्याकडे असे म्हटले जाते की चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारात प्राणी आहेत, त्यामधून माणूस पण येतो. भागवत असे सांगते की जेव्हा पाप व पुण्य बरोबर होते तेव्हाच आपण मनुष्य जन्मात येतो. म्हणजेच काय तर पन्नास टक्के पाप आणि पन्नास टक्के पुण्य ज्या वेळेस आपलं असतं तेव्हा आपल्याला मनुष्य जातीमध्ये या पृथ्वी तलावावर जन्म मिळतो. आणि पृथ्वी तलावावर मिळालेला जन्म आपण किती प्रमाणात या जेवढं जीवन आपल्याला दिलेलं आहे, कोण कधी जाणार आहे कोणालाच सांगता येणार नाही, पण ह्या पृथ्वी तलावावर दिलेला जन्म आपण किती सार्थकी पावतो हे आपल्यावर आहे. म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे आई भगवती चरणी, महाराजांचरणी, आणि आपला जन्म सार्थकी लावायचा आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.